त्र्याऐंशीपासून हा पुरस्कार दिला जातो आहे आणि ज्या व्यक्तींचं देशाकरता नाही फक्त जगात ज्यांनी आपलं नाव कमवलं आहे आणि देशाच्या जडणघडणीत ज्याचा मोठा सहभाग राहिला आहे, अशा व्यक्तींचा सन्मान हा लोकमान्य टिळकांच्या नावाने राष्ट्रीय पारितोषिक देऊन हा केला जातो. टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो. एस एम जोशी पहिले मानकरी होते त्या पुरस्काराचे आणि त्यानंतर अनेक राजकीय, व्यावसायिक, शास्त्रज्ञ अशा लोकांना हा पुरस्कार दिलेला आहे. इंदिराजींना दिलेला आहे, अटल बिहारी वाजपेयीजींना दिलेला आहे, मागच्या वर्षी डॉक्टर मनमोहन मनमोहन सिंगांना दिला आहे, मागच्या वर्षी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आले होते. त्याचबरोबर ग्रीन रेव्होल्युशनचे एम एस स्वामीनाथन, व्हाईट रेव्होल्युशनचे वर्गीस कुरियन, इस्रो डी आर डी ओचे अनेक सायंटिस्टमध्ये के सिवन असतील, ते डॉक्टर टी सी थॉमस असतील, इंडस्ट्रियलिस्ट राहुल बजाज असतील, बाबा कल्याणीजी, सायरस पुनावालाजी, आमटे कुटुंबियांना दिला आहे, एन आर नारायण मूर्तींना दिला आहे. अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. त्यामुळे या माध्यमातून हे त्यांचे जे विचार आणि त्यांचे जे आदर्श आहेत हे लोकांच्या पुढे, तरुण पिढीच्या समोर यावे आणि एक भारताला सुद्धा त्याचा एक मोठ्या प्रमाणात फायदा व्हावा, ती परत एक आठवण त्यांच्या सर्व कामाची पुढे आणण्यात यावी, याकरता हा पुरस्कार जाहीर केला जातो. यंदाच्या वर्षी श्रीमती सुधा मूर्तीजींचं नाव हे सगळ्यांच्या समोर आलं. एक ऑगस्टला जेव्हा लोकमान्यांची पुण्यतिथी असते, हा कार्यक्रम टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांच्या हस्ते दिला जाईल. सन्माननीय पवारसाहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय रमेश चेन्निथलाजी जे एक्स होम मिनिस्टर केरळचे आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सुधा मूर्तीजींचं जे सामाजिक कार्य आहे, इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून जे त्यांनी उभं केलेलं काम आहे, अनेक लोकांचे आर्थिक गरज ही त्यांनी पूर्ण केली आहे, मग त्यांच्या शिक्षणाकरता असेल, त्यांना नोकरीकरता केलेली मदत असेल, हा फार एक मोठा कारभार त्यांनी त्या माध्यमातून उभा केला आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या लिखाणाच्या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांना त्यांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगत आयुष्यात बदल हे अनेक लोकांच्या घडलेत, एक आदर्श म्हणून लोकांपुढे त्यांनी ठेवलेला आहे. जेव्हा टेल्कोमध्ये ते कामाला होत्या पहिल्या, तेव्हा पहिल्या महिला इंजिनियर म्हणून त्यांनी तिथे काम केलं होतं आणि महिलांपुढे एक असं एक व्यक्तिमत्व की ठरवलं तर जिद्दीने स्वबळावर काय करू शकताय, हे एक उत्तम उदाहरण म्हणजे श्रीमती सुधा मूर्ती जी आहेत. यंदाच्या वर्षी म्हणजे हे पहिल्यांदाच असं झालं आहे की पती आणि पत्नी दोघांना हा पुरस्कार दिला गेला आहे. दोन हजार चार साली एन आर नारायण मूर्तीजींना सुद्धा इन्फोसिसच्या माध्यमातून I T सेक्टरमध्ये त्यांनी केलेल्या कार्याकरता पुरस्कार दिला गेला होता. यंदा सुधा मूर्तीजींना आहे आणि दिल्लीला हा न्यू महाराष्ट्र सदनच्या बँक्वेट हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे.
छत्रपती न्यूज ट्वेंटी फोरशी संवाद साधल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन.
Thank you.